इतिहासाच्या पानांमध्ये ना काही योद्धे असे असतात ज्यांच्या शौर्याच्या कथा खरं तर अजरामर व्हायला हव्यात, पण त्या कुठेतरी हरवून जातात. आज आपण अशाच एका महान पण काहीशा दुर्लक्षित राहिलेल्या सेनापतीबद्दल बोलणार आहोत, Santaji Ghorpade. आणि त्यांची एक अशी लढाई जिथे त्यांनी शत्रूला नुसतं हरवलं नाही, तर अक्षरशः आपल्या बुद्धीच्या जाळ्यात अडकवलं होतं.
सुरुवातच करूया एका दंतकथेने, जी शत्रूच्या छावणीत वाऱ्यासारखी पसरली होती. असं म्हणतात की मुघल सैनिकांचे घोडे जेव्हा नदीवर पाणी प्यायला जायचे आणि बिचकले, तर स्वार एकमेकांना विचारायचे, अरे काय झालं, घोड्याला पाण्यात संताजी दिसतोय का? विचार करा, फक्त नावाची केवढी मोठी दहशत असेल.
पण ही फक्त एक कथा नाहीये, यामागे एक खरा योद्धा आहे, त्याच्या शौर्याची गाथा आहे. चला तर मग आधी त्या महान योद्ध्याला आणि त्या काळाला समजून घेऊया ज्याने त्यांना घडवलं.
सो वर्ष होतं सोळाशे पंच्याण्णव. मराठा साम्राज्याच्या आकाशात एक नाव असं होतं जे शत्रूंसाठी वादळासारखं होतं, Santaji Ghorpade. त्यांचं वैशिष्ट्य गनिमी कावा आणि विजेचा वेग, हीच त्यांची दोन मुख्य शस्त्र होती आणि त्या काळात मराठ्यांच्या अस्तित्वासाठी ती खूपच महत्त्वाची होती.
आता थोडं सोळाशे पंच्याण्णवच्या दख्खनमधल्या परिस्थितीकडे बघूया. हे युद्ध न फक्त रक्ताचं नव्हतं, ते होतं धैर्याचं. आणि मराठ्यांसाठी हे एक असं निर्णायक वळण होतं जिथे अक्षरशः सगळं काही पणाला लागलं होतं.
ही टाईमलाईन बघा, म्हणजे सगळा संदर्भ लक्षात येईल. सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि औरंगजेबाने राजधानीवर कब्जा केला. त्यानंतर सोळाशे नव्वदमध्ये नवीन छत्रपती राजाराम महाराज स्वराज्याची धुरा सांभाळण्यासाठी दक्षिणेत जिंजीच्या किल्ल्यावर गेले. आणि आता आपण आलोय सोळाशे पंच्याण्णवमध्ये. म्हणजे बघा, जवळपास चौदा वर्षांच्या संघर्षानंतर औरंगजेबाला वाटायला लागलं होतं की आता विजय अगदी जवळ आहे. आणि याच फाजील आत्मविश्वासात त्याने एक प्रचंड मोठी फौज दक्षिणेत पाठवली.
म्हणजे बघा, इथे दोन पूर्णपणे वेगळी सैन्य एकमेकांसमोर उभी ठाकली होती. एका बाजूला होती मुघलांची अवाढव्य फौज, प्रचंड सैन्य, अवजड तोफा आणि घोडदळ. ह्यांना सवय होती ती समोरासमोरच्या लढायांची. आणि दुसऱ्या बाजूला कोण? तर मराठ्यांच्या लहान पण अतिशय चपळ तुकड्या. विजेच्या वेगाने हल्ला करायचा आणि डोंगराखोऱ्यात दिसेनासं व्हायचं, ह्यात ते माहीर होते.
आणि अशाच परिस्थितीत एका सेनापतीने शत्रूच्या गर्वाचा आणि त्यांच्या एका छोट्याशा चुकीचा अचूक फायदा घेतला आणि एक असा सापळा रचला जो इतिहासात कायमचा नोंदवला गेला. चला तर मग बघूया कसा होता हा परिपूर्ण सापळा.
आता या संपूर्ण सापळाचा केंद्रबिंदू होता एक शब्द, पेशखाना. पेशखाना म्हणजे काय? तर बघा, मुघल सेनापती स्वतः पोहोचायच्या आधीच त्याच्या ऐशो आरामासाठी पुढे पाठवलेली सगळी सोय, म्हणजे अलिशान तंबू, उंची फर्निचर, खाण्यापिण्याची जय्यत तयारी, सगळं काही.
तर या सापळ्यात अडकणार होता तरी कोण? कासिम खान. एक मोठा आणि तसा अनुभवी मुघल सुभेदार होता तो. पण त्याची एक मोठी कमजोरी होती, ती म्हणजे ऐशोआराम आणि दिखावपणाची प्रचंड आवड. आणि संताजींनी त्याची हीच नस अचूक ओळखली होती.
हा संपूर्ण सापळा चार अचूक टप्प्यांमध्ये विभागलेला होता. पहिला टप्पा आमिष दाखवणं, दुसरा अचानक हल्ला करणं, तिसरा चारही बाजूने घेराव घालणं आणि चौथा शेवटचा टप्पा वेढा टाकणं. म्हणजे ही फक्त एक लढाई नव्हती, तर एक अतिशय विचारपूर्वक आखलेली निर्दयी योजना होती. तर पहिला टप्पा म्हणजे आमिष. झालं असं की पहाटेच्या अंधारात मराठ्यांच्या एका तुकडीने थेट कासिम खानचा पेशखान्यावर हल्ला चढवला. तिथे असलेले जवळपास हजार सैनिक कापले गेले आणि सगळं मौल्यवान सामान लुटलं. पण लक्षात घ्या, हा फक्त हल्ला नव्हता, ही एक जाणीवपूर्वक दिलेली चिथावणी होती. आणि मग आला दुसरा टप्पा. झालं ही अगदी अपेक्षेप्रमाणे. आपला पेशखाना लुटल्यामुळे कासिम खान संतापाने आणि अपमानाने अक्षरशः आंधळा झाला. त्याने कोणतीही टेहळणी वगैरे न करता तडक दहा हजार घोडदळ सोबत घेतलं आणि मराठ्यांचा पाठलाग करायला निघाला. आणि तो थेट जाऊन अडकला संताजींच्या मुख्य सैन्याने लावलेल्या सापळ्यात. आता तिसरा टप्पा, घेराव. जेव्हा कासिम खान सापळ्यात अडकल्याचं मुख्य मुघल फौजेला कळलं, तेव्हा ते त्याला वाचवण्यासाठी धावले. आणि हीच त्यांची चूक ठरली. त्यांनी आपला तळ रिकामा सोडला. मराठ्यांनी बरोबर हीच संधी साधली. त्यांनी आधी मुघलांचा रिकामा तळ लुटला आणि मग मदतीसाठी निघालेल्या फौजेवर मागून हल्ला केला. म्हणजे बघा, एकाच वेळी संपूर्ण मुघल सैन्य जाळ्यात अडकलं होतं.
आणि इथून सुरू झाला या लढाईचा शेवटचा आणि सगळ्यात भीषण अध्याय, डोड्डेरीचा वेढा.
पराभूत झालेली मुघल फौज कशीबशी आपला जीव वाचवत जवळच्या डोड्डेरीच्या किल्ल्याकडे धावली. पण त्यांचं नशीब बघा, किल्ल्याच्या किल्लेदारानेच भीतीने दरवाजे बंद करून घेतले आणि बिचारे सैनिक एका बाजूला किल्ल्याची भिंत आणि दुसऱ्या बाजूला तलाव अशा परिस्थितीत अडकून पडले.
पुढचे बारा दिवस त्या सैन्यासाठी अक्षरशः नरक होते. पहिले तीन दिवस तर फक्त पाण्यावर काढावे लागले, वरून सतत मराठ्यांच्या हल्ल्याची भीती. आठव्या दिवशी खुद्द कासिम खानचा मृत्यू झाला. काही जण म्हणतात अफू न मिळाल्यामुळे, तर काही म्हणतात अपमानाने आत्महत्या केल्यामुळे. आणि शेवटी बाराव्या दिवशी संताजींनी मुघलांकडूनच जप्त केलेल्या तोफांनी किल्ल्याचा बुरुज पाडला. आता शरण येण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा काही मार्गच उरला नव्हता.
या लढाईची भीषणता फक्त आकड्यांवरून लक्षात येईल. जवळपास साठ हजार सैनिकांची मुघल फौज होती. त्यातले चाळीस हजार सैनिक मारले गेले, वीस हजार युद्धात आणि वीस हजार वेढ्यात. म्हणजे हा फक्त एक विजय नव्हता, हा मुघल फौजेचा संपूर्ण विनाश होता.
आणि लुटीचं काय, तर रोख रक्कम, दागिने, घोडे, हत्ती, शस्त्र सगळं मिळून तब्बल पन्नास ते साठ लाखांची लूट मराठ्यांच्या हाती लागली. म्हणजे विचार करा, हा फक्त लष्करी पराभव नव्हता, तर मुघल साम्राज्यासाठी एक प्रचंड मोठा आर्थिक धक्कासुद्धा होता.
पण एवढा मोठा ऐतिहासिक विजय मिळवल्यानंतर त्या विजयी सेनापतींच्या, संताजींच्या नशिबी पुढे काय आलं?
तर एक खूपच दुःखद आणि अनपेक्षित वळण. अर्थातच या पराभवानंतर औरंगजेब प्रचंड संतापला. जे कोणी सरदार वाचले होते त्या सगळ्यांना त्याच्या क्रोधाचा सामना करावा लागला. खानाजाद खान, सफीशिकन खान, सगळ्यांना पदावरून खाली खेचण्यात आलं, त्यांची मानहानी झाली. या पराभवाचे पडसाद थेट दिल्लीच्या दरबारात उमटले होते. या एका विजयाने मुघलांचं कंबरडच मोडलं होतं आणि दक्षिणेतली त्यांची पकड खूप ढिली झाली होती. पण संताजींचा खरा शत्रू रणांगणावर नव्हता, तो तर त्यांच्या खूप जवळ आपल्याच लोकांमध्ये होता.
आणि अखेर सोळाशे सत्त्याण्णव साली Santaji Ghorpade मारले गेले. पण कुणाकडून? मुघलांकडून नाही, तर एका प्रतिस्पर्धी मराठा सरदाराकडून. अंतर्गत मत्सर आणि राजकारणाने एका महान योद्ध्याचा बळी घेतला.
प्रसिद्ध इतिहासकार जदुनाथ सरकार त्यांच्याबद्दल लिहितात की ते गनिमी काव्याचे परिपूर्ण जाणकार होते. मोठ्या सैन्याला इतक्या लांब अंतरावर इतक्या अचूकतेने आणि वक्तशीरपणे हलवण्याची त्यांची क्षमता कोणत्याही आशियाई सैन्यासाठी अविश्वसनीय होती. हे शब्दच त्यांच्या महानतेची साक्ष देतात.
एक असा लष्करी योद्धा जो रणांगणावर कधीच हरला नाही, पण दरबारी राजकारणात हरला. खरंच हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. इतिहासात कितीतरी मोठे विजय रणांगणावर नाही, तर अशाच कटकारस्थानांमुळे गमावले जातात, नाही का?